नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर स्त्री शक्तीचा जागर म्हणजेच नवरात्र चालू आहे, घट बसलेले आहेत आणि आपल्या संपूर्ण माता भगिनींनी किंवा सर्व स्त्रियांनी नवरत्नातलं उपवास धरलेला आहे आणि अत्यंत पवित्र असा हा काळ, सुंदर असं वातावरण, जागोजाग देवीचा जागर, असाच आजचा व्हिडिओ स्त्री शक्तीवर अवलंबून आहे. एक स्त्री काय करू शकते, तिच्या अंगात जर तिनं जर ठरवलं आणि ती जर सत्याच्या मार्गाने असेल तर तिचा विजय हा नक्कीच होणार. तर चला आज आपण या घटनेतून जाणून घेऊया. घटना खूप भयानक घडलेली आणि त्या भयानक घटनेला त्या स्त्रीने सुंदर असा आकार शेवटी देऊन त्याचं सोनं केलं. गावाचं नाव सांगत नाही, स्त्रीचं नाव सांगते, देवीच्याच नावाचं नाव. त्या स्त्रीचं नाव दुर्गा आणि ह्या दुर्गाला एक मुलगा, नवरा, सोन्याचा संसार, 25 एकर जमीन पाण्यालगतची, कॅनल होता, 12 महिने 18 काळ चालणारा. 25 एकर जमीन असल्यामुळं ऊस बागायत, भरपूर उत्पन्न आणि त्या उत्पन्नासोबतच पैसा पैसा होता. एक मुलगा झाल्यानंतर ऑपरेशन केलं, दुसरं काय होऊन दिलं नाही नवरा बायकोनं विचाराने. मुलगा मोठा झाला, अत्यंत नवऱ्याला मुलाला जीव लावायची, सासू सासऱ्यांना सांभाळायची, लक्ष्मी जणू हिच्या पायात, शेतात बी काम करायची, नवऱ्याला बी व्यसन नाही काय नाही, दोघं राजा राणीचा संसार चालला होता. तुम्हाला माहिती ही जग दुनिया चांगलं चाललेल्याचं बी चालून देत नाही. तसाच ह्यांच्या आयुष्यात एक वाईट प्रसंग आला. ह्यांचा 25 वर्षाचा मुलगा, त्याचं लग्न केलं. लग्नाला 2च महिने झालं होतं, सून घरात ना आली. खूप चांगली परिस्थिती होती या दुर्गाची. सून आली, 25 वर्षाचा मुलगा बी ह्या आईवडिलांना शेतात मदत करायचा, खूप हुशार, खूप देखणा होता. त्याचं नाव विजय. तर तो विजय बी खूप हुशार होता आणि सगळं चांगलं असताना अचानक असा प्रसंग आला की तो विजय नाहीसा झाला, की दिसेनासा झाला. मग ह्यांनी खूप शोधाशोध केली, दुर्गाने शोधाशोध केली, तिच्या नवऱ्याने शोधाशोध केली, पाहुण्याकडे बघितलं, गावात हुडकला, पण तो काय सापडना झालाय. सगळीकडे बघितलं, कुठंच सापडना झाला विजय. ते म्हाता म्हातारी बी रडायची. मुलगा 3 दिवस झाला सापडना, त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. सून रडायची, सगळी रडायची, हा विजय काय कुठे सापडना. मग त्यांनी हुडकून हुडकून दमली, पोलिस बी हुडकलं, पोलिसांना बी विजय काय सापडना. एक महिन्यानंतर असा त्या दुर्गाला डाऊट आला. जावच्या घरी गेली होती. जावच्या घरी गेल्या, चुलत जावाच्या घरी गेल्यानंतर तिचा मुलगा हिला बघितलं की बिहाला, दुर्गाला बघितलं की बिहाला. बिहाल्यानंतर तिने विचारलं, अरे विजय तुझ्यासोबतच गेला होता शेवटची बार, तो आलता घरी आणि गेला गाडीवर बसून, तो महागारी चाला नाही. तो म्हणला मला नाही माहिती, आणि बिहाला निघून गेला. मग त्याच्या आईला तिनं विचारलं दुर्गाने, जो बिहाला त्याच्या आईला, हे असं का करतोय? तर म्हणली काय झालं, महिना झाला म्हणली भेतोय, जेवत नाही आमच्यासोबत, देवघरात म्हणली कोणाला येऊन देत नाही. मग दुर्गा म्हणली का देवघरात येऊन देत नाही, तुम्ही बघितलं नाही का, चौकशी केली नाही का, काय झालंय काय नाही? म्हणजे काय नाही. दुर्गाने काय म्हणली, चला आपण देवघर बघूया. देवघर बघितलं तर कुलूप लावून गेलता तो बाहेर निघून. मग दुर्गाने जाऊन बाहेरचा दगड आणला आणि त्या पोराचं, तिच्या चुलत दिराचं ते पोरगं होतं, त्या चुलत दिराचं त्या पोराचं ते देवघर त्यांचं, तिनं कुलूप तोडलं. कुलूप तोडलं, दरवाजा उघडला तर त्या समोर जे दृश्य दिसलं ते बघून एखादी आई असू द्या किंवा आपण असू द्या, जागेवर चक्कर येऊन पडल. तिनं कुलूप उघडलं आणि दरवाजा घरच्यांनी त्या दुर्गाने उघडला तर पुढं तिच्या मुलाचं हिथून पुढं मुंडकं, नरड्यापासूनचं मुंडकं देवापुढं असं होतं आणि त्याच्यावर हळदी कुंकू टाकत होतं आणि ते मुंडकं काळं निळं पडलं होतं. तिला तिथंच वराडली, किंकाळ्या ठोकल्या, तिला तिच्या त्या जावांनी उचललं. हे कृत्य त्या पोराने केलं होतं. त्या विजयला त्याच्यासोबत गोड बोलून नेलं घरनं आणि त्याला नेल्यावर मारलं, बोकासलं तलवारीनं, बेदमादी मारहाण केली. बेशुद्ध झाल्यावर बोकासलं आणि जीव गेल्यानंतर त्याचं नरडं कापलं, मुंडकं देवापुढं आणून पूजेला ठेवलं. हे घरच्यांना बी त्याच्या माहिती नव्हतं आणि दुर्गाला माहीत नव्हतं, कुणालाच गावातल्यांना माहीत नव्हतं. आणि ते धड ऊसात टाकलं आणि एक ह्या गोष्टीला एक महिना झालता. मग तिला सुधीवर आणली, दवाखान्यात नेली दुर्गाला, ते मुंडकं आणलं घरी. त्या पोराला पोलिसांनी पकडलं, पोलिस गोळा झाली. त्या दुर्गाच्या नवऱ्याने फोन केला, त्या पोराला पोलिसांनी पकडलं, विचारलं कुठं आहे शरीर बाकीचं, का केलं असं? मग त्याने सांगितलं अमक्या अमक्या गावाच्या तिथं कडेला काटवणा त्याचं शरीर मी फेकून दिलं, मुंडकं माझ्या घरी पूजा केली. तो का असं केलं? तर त्या मुलाने जे सांगितलं ते तुम्हाला मी सांगते. त्यांनी सांगितलं की मला एका देवऋषाने सांगितलं होतं तर पोरगं ज्या त्याला खूप इष्ट नाही म्हणला, त्याला खूप रान आहे, मला ते रान पाहिजे होतं, त्याचा पैसा पाहिजे होता, तो मेल्याशिवाय हे शक्य नव्हतं, तो मेल्या कोणाला देणार आहे, मलाच मिळणार होतं मला सगळं. मला देवऋषाने सांगितलेलं की त्या पोराला मार आणि मारल्यानंतर त्याचं मुंडकं 1.25 महिना देवापुढं पुंज. त्याने मला काही मंत्र दिलं होतं, त्या मंत्राचा रोज मी जप करायचो. ते जर 1.25 महिना झाल्यावर मंत्र सिद्ध झालं असतं तर त्याचा आईबाप होऊन माझ्याकडं येणार होतं आणि ही प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर करणार होतं आणि मी त्यांना सांभाळणार होतो. हा बी मिळाला, मला बी सगळं मिळतंय पाठीमागं. ही पूर्ण आणि पूर्ण अंधश्रद्धा आहे. कोणता देवऋषी असं कुणाचाही खून करून कुणाची प्रॉपर्टी मिळत नसती. शेवटी त्याला जेलमध्ये जावं लागलं. मग त्याचं ते शरीर जर हुडकून पोलिसांनी गाववाल्यांनी आणलं तर अक्षरशः फक्त त्याचा सापळा राहिला होता. सगळं शरीर कुजून झिजून सडून गेलं होतं, फक्त सापळा हाडं आणली, त्याचं ते मुंडकं काळं पडलेलं तो आणि त्याचा सगळा अंत्यविधी गाववाल्यांनी घरच्यांनी ह्या दुर्गाने केला. केल्यानंतर आज 2 महिन्याची तरणी ताटी सून घरात, तिनं सुनाला बोलवलं, सुनाच्या घरच्यांना बोलवलं. 22 लाख रुपये सुनाला तिनं खंडणी म्हणून दिली आणि तिच्या घरच्यांना माहेरच्यांना सांगितलं हिचं दुसरं पुनर्विवाह करा, दुसरं लग्न लावून द्या. माझा मुलगा वारला मला हे म्हणली, आता हिची जबाबदारी तरणी ताटी आहे, कोण सांभाळायचं म्हणली. तिच्या माहेरच्यांना तिला पाठवली, 22 लाख रुपये दिलं तिचा सांभाळायचा खर्च झाला. मुलगा मेला, सून लावली म्हाता म्हातारी आणि हे दोघं नवरा बायको दुर्गा. तिला असा बारामतीत एक डॉक्टर कुणीतरी सांगितला की तिची ट्रीटमेंट करू शकतोय. ती बारामतीत गेली डॉक्टरांकडं. डॉक्टरांना म्हणली मुलगा असा असा झालाय, वारलाय, मला मूल हवंय आणि ते बी स्वतःचं. डॉक्टर मला अशक्य आहे ही गोष्ट. नाही म्हणली, ही अशक्य गोष्ट तुम्ही शक्य करा, पैसा मी वतते म्हणली आणि तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा. ही जी जिद्द आणि डॉक्टरांचं कर्तव्य. ऑपरेशन झालं होतं हिचं, 48 वय होतं दुर्गाचं. डॉक्टरांनी ऑपरेशन पलटलं, ऑपरेशन पलटल्यावर सक्सेस झाल्यानंतर काही दिवसांनी तिला दिवस गेलं दुर्गाला, तिच्या स्वतःचं बाळ, ना टेस्ट बेबी ना काही, तिच्या स्वतःचं बाळ तिच्या पोटात राहिलं. खूप पैसा तिनं पाण्यावानी वाचला दवाखान्याला, म्हणाल तिथं डॉक्टर म्हणाल तिथं चेस्ट चाचण्या सगळ्या सगळं सगळं करायची.
चौथा महिना लागला की डॉक्टरांनी सांगितलं दोन बाळ आहेत आवळी जावळी. पाचवा महिना लागला की डॉक्टरांनी सांगितलं त्यातलं एक बाळ खाली करावं लागेल, एक बाळ चांगलं आहे, एक बाळ जरा वीक आहे, नॉर्मल. तर ती काय म्हणली, दोन्ही बाळं जागवा, काय असेल ती म्हणले तुमचं तुम्ही बघा. बरं डॉक्टर म्हणले, डॉक्टरनी भारी भारी औषधं दिली. सातवा महिना लागला की तिचं पोट दुखायला लागलं बघा. कसं तरी ॲडमिट करून पोट राहिलं दुखायचं. डॉक्टर म्हणला नववा लागला की आपण डिलिव्हरी करू, पण सातवा संपत आला की खूप तिला असह्य वेदना व्हायला लागल्यानंतर डॉक्टरने तिचं सिजर दुर्गाचं केलं आणि दोन गोंडस बाळं झाली, मुलगा आणि मुलगी. काही दिवस काचत ठेवली, 2 महिनं काचत ठेवल्यानंतर हिची बी प्रकृती चांगली झाली. आज सध्या घटात ह्या घटस्थापनेला ती बाळ 2 वर्षाची होते, दुसरा बड्डे होता त्या आवळ्या जावळ्या बाळांचा. खूप असा सुंदर दिवस किंवा जे वाईट घडलं घडवलं चुलत पुतण्यानी, वाईट चांगला मुलगा हसता खेळता मोठा मुलगा मातीत घातला, ते दुःख बाजूला सारून एक स्त्री जर हे पाऊल उचलू शकते 48व्या वयात, हा मी करू शकते, हा मला होऊ शकल, तिचा पॉझिटिव्ह एनर्जी होती की हा मला बाळ होईन, काय हो का होत नाही, झालंच पाहिजे. ह्या अशा स्त्रिया आपल्या दुर्गा मातेचं रूप आहेत, अंबाबाईचं रूप आहेत आणि अजून खूप काही स्त्रिया आहेत त्या खरंच खडतर प्रवास करतात आणि आपल्या नवऱ्याची परिवारासाठी ढाल बनून उभे असतात. तशा स्त्रियांना माझं त्यांना नमन. मी त्यांचं गुणगान गावात एवढं कमी आहे. तर गोड शेवट असा आहे आपल्या घटनेचा झाला. दुर्गाच्या हातात दोन हस्त, आता गुबगुबीत 2 वर्षाची बाळ चालते ती या, पळते ती या, होते आज ना मोठी लहानाची मोठी. गोष्टीचा शेवट चांगला झाला. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.